राजभाऊ, कसं वाटायला बरं तुमच्या बहिणीचं घर?
छान एकदम.
खूपच छान. बघा, आमच्या भाभीनी आई साहेबाला साडी आणली छान.
बोलिले. पोरी मोठे लागले म्हणून.
नुसते 200 दिसायले.
नाही, वजन झाले.
फेवरेट फेवरेट भाभीच्या हातानं खायचं नाही. खूप.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप खूप विशेष आहे, कारण की नवीन घरामध्ये नवीन आमच्या बेडरूमला सजवण्याचं काम चालू आहे. आणि खूप दिवस झालं, म्हणजे आता येऊन आम्हाला 1.5 महिना झाला नवीन घरामध्ये, तरी पण ड्युटी आणि धावपळ रोजची चालूच होती. पण आता मी 2 ते 3 दिवस सुट्टी घेतलेली आहे, तर सुट्टीचा फायदा पाहुणे पण घरी आलेले आणि हे पण काम करायचं. तर त्यासाठी सकाळी सकाळी ज्ञानेश्वर माऊलीनी म्हणजे जे खिळे मारतात, डेकोरेट करतात, काय म्हणतात आपलं पूर्ण फ्रेम वगैरे लावून घ्यायच्या, तर त्यांना बोलून आणलं आणि काम चालू केलेलं आहे. तर म्हणजे घरामध्ये म्हणतात ना, भिंती उभारल्याने घर होत नाही, तर घरामध्ये माणसं असल्याच्या नंतर घर होतं. आणि माणसं असल्याच्या नंतर माणसाचे फोटो काढल्याच्या नंतर ते फोटो फ्रेम लावल्यावर अजून सुंदर दिसतं. म्हणजे म्हणतात ना, आपल्यासमोर झोपेतून पहा सासूबाई कशी सुंदर बघा फोटो घेऊन पाहिले आता हातामध्ये. आणि आता सासूबाईची तब्येत पण छान झाली, पूर्ण घरामध्ये फिरतात वगैरे मस्त. आणि हे फोटो साहेब सांगायले त्या पद्धतीने समोरचे लावत आहेत. आणि खूप दिवसाचं वरती सज्जावर ठेवलेला हा बॉक्स आज काढला आणि मुहूर्त लागला. ज्ञानू म्हणते, हो म्हणे, तुला आजच वेळ भेटला की किती दिवसाच्या नंतर. मी मला आजच सुट्टी घेतली तर आजच वेळ भेटणार ना, तर त्याच्यामुळं म्हटलं करूनच टाकावं. आणि किचनच्या पण आपल्या ह्या देवघरामध्ये पण भरपूर ते फोटोज वगैरे लावायचे, तर त्याच्यामुळं तिकडलं पण त्यांना दाखवलं. आणि हे पण मेन काम होतं जे म्हणजे बेडरूमचे फोटो. त्याच्यानंतर हॉलमध्ये पण तुम्ही पाहतच असाल छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो, ते पण लावायचा राहिलेला आहे.
काय करणार, धावपळच अशी ड्युटीची, रोजचे कामं. आणि आलो तर 2-4 तास जातात हे माहीतच होतं आम्हाला की ते फोटो सगळे लावणं, माप घेणं. ते पहा किती बरोबर एक म्हणजे फोटोचं माप घेऊन त्यांना व्यवस्थित लावावं लागायले, कारण की जर असेच जर मारले तर मग ते चांगले पण नाही दिसणार खिळे वगैरे. ड्रिल मशीननी व्यवस्थित माप वगैरे घेऊन खिळे मार, कारण की एकदाच लावतात.
4:45 तेवढं अंतर.
आणि साहेबांची स्ट्रिक्ट वॉर्निंग होती, पहा इकडं व्यवस्थित करून घ्यायचं काम आणि इकडं छत्रपतींनी इकडं मा जिजामाता. तर यांनी म्हणते तर जिजामाताचा फोटो थोडा छोटा होते अस्मिता, तो पण फोटो छत्रपती शिवाजी महाराज एवढाच, म्हणजे शंभूराजे आणि छत्रपती तेवढाच आणायचा आणि इथे लावायचा. मी म्हणलं चालतंय. आणि मग त्या पद्धतीने त्यांनी असं लावून पाहिलं. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो किती सुंदर दिसते हॉलमध्ये. म्हणजे खूप दिवस झाला लावायचा होता आपल्याला, मुहूर्त आज लागलेला आहे. आणि त्यानुसार फिटिंग करणाऱ्याने अगोदर यांनी माप घेऊन पाहिलं आणि हे व्यवस्थित आता आखून व्यवस्थित असा फोटो लावलेला आहे. आणि खरंच खूप घर सुंदर दिसायला लागलेलं, कारण की थोडं थोडं जरी डेकोरेट केलं, घराचं काम केलं तर घर तर सुंदर दिसणारच. ते म्हणतात ना, घराची कळा अंगण सांगतं, तसं आमचं अंगण पण सुरेख आहे <laughs> आणि छान आहे. त्याच्यानंतर माझे मावस भाऊ आले रात्रीच्याला, ज्ञानूची ॲनिव्हर्सरी पण होती आणि ही जोडी आलेली राजभाऊ आणि भाभी यांनी म्हणजे नविन घर पण पाहायचं होतं, खूप दिवस झालं. आणि तुम्हाला माहिती आहे सर्वांना कार्यक्रम आपला झालाच नाही, फक्त पूजा करून घेतलेली आम्ही घराची, कोणालाच बोलवलं नाही. आता एक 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 पाहुणे यायले तर आणि त्यानुसार त्यांना घर दाखवणं आणि बरेचसे काही म्हणजे बघा ही माझी भाची फोटो काढायली. आणि मला पण अशी इच्छा होती, तुम्हाला अगोदर पण म्हटलं होतं, सर्व पाहुणे नातेवाईक सर्वांचा आशीर्वाद लागतो आणि सर्वांना त्यांना पण म्हणजे भावाला पण माझ्या म्हणजे कौतुकच वाटायले, बहिणीचं घर झालं आणि चांगलं झालं. कोणत्या बी भावाला भाभीला चांगलंच वाटणार आणि आपल्या जवळच्या व्यक्तीला तर त्याच्यापेक्षा चांगलं होणार वाटणार. आणि ताई पण आली नव्हती आमची अगोदर, तर दोन्ही पण हे पाहुणे आल्याच्यानंतर घर अजून सुरेख झालं. म्हणलं ना, घर चार भिंतीतच नाही तर चार माणसं आल्याच्यानंतर छान वाटतं. आणि फोटो फ्रेम तुम्ही पाहतच असाल किती सुंदर दिसायल्यात. आणि यात्रेतून आणलेली माझा फ्लावर <laughs> ते पण.
आणि त्याच्यानंतर फक्त आता राहिले ते पडदे. तर पडद्याचं काम आता आज अजून एक दिवस सुट्टी राहिलेली आहे माझी, त्या एक दिवसामध्ये पडदे आणणार. आणि जसे पाहिजेत तसे भेटत नाहीत. ती पहा आमची ब्युटी घेऊन कशी फोटो काढते. आणि तिच्या आत्यालाच फोटो काढायला आवडते, तर तिला का नाही आवडणार. <laughs> त्याच्यानंतर सासूबाईला भाभीनी साडी आणली होती आणि ती सासूबाईला दिलेली आहे, कारण की सासूबाईचं दुखण्यातून उठल्या एवढ्या, तर घर पण पहिल्यांदा पाहायला आल्या आणि सासूबाई पण होत्या. आणि त्यांची तब्येतीमुळं ते आपली परंपराच आहे, दुखण्यातून उठलं माणूस की साड्या वगैरे घेऊन प्रथा परंपरा. सासूबाईला भरपूर साड्या आलेल्या आहेत, माझ्या फ्रेंडनी आणली, आईनी आणली, पुन्हा भाभीनी. त्याच्यानंतर ते एक असं आम्हाला पण गिफ्ट, तुम्ही बरेचसे जण कमेंटमध्ये म्हणू लागलात न तुमच्या घरामध्ये चिमणी राहिलेली आहे, चिमणी राहिलेली आहे गॅसची. तर ती गॅसच्या चिमणीसाठी भाभीनी आणि भैयानी म्हणे काय लागतील ते आम्ही पैसे देतो, गॅसची चिमणी तुम्ही घेऊन टाका.
पहिलं जुनं नातं म्हणा बघा.
नाही, अगोदर पहिलंच ते वापरून झाले ना.
मला तेच वाटायचं.
हा, जमलं जमलं.
नाही नाही नाही, राहिलं कसं राहिलं नाही बरं.
नवीन मुळच करा आता माहिती. नवीन नात्यामुळे आई जमलं.
बरं,
पहिलं तेवढं काही कळत नव्हतं.
जमलं बरं.
हो ना. कोणाला द्यायचं गुच्छ?
तिथं ना तिथं
हॅपी अॅनिव्हर्सरी.
फुकटचा फुकटचा दे दे फुकटचा.
ताईनी ताईनी ताई.
नाही तलवाली का फुकटचा देऊ?
हॅपी अॅनिव्हर्सरी. फुकटचा आहे का? पैसे देऊन आणले पैसे.
कोणी दिली?
कोणी देऊ पैसे? तिच्या आत्या बाईने दिलं.
कोण दिले?
इकडे बघ, इकडे बघ शिवानी, शिवानी. ए नानू, इकडे बघ.
चला द्या.
ये इकडे. उद्या बोरीले येतं.
उद्या एवढी कॅश आली.
पोरी बंडल आले मग.
नुसते 200 दिसायले.
नाही, वजनदार आहेत. मस्त आहे बस. एवढे किती महिना ड्युटी लागते एक करायला, तुम्हाला काय लागले?
आणि भैयाने आणि भाभीने पैसे दिलेले इथं. आणि आता लवकरच ऑर्डर केलेली आहे आणि चिमणी 1 ते 2 दिवसामध्ये येईल. पण त्यांना पण, माझ्या भावाला पण ड्युटी असती, पोस्टमन परभणीमध्ये आहेत ते, पोस्टात पोस्टमास्टर म्हणून. आणि सकाळी सकाळी त्यांची ड्युटी असल्यामुळं भाभीला म्हटलं तुम्ही एक दिवस थांबा. आणि भैयाला मग सकाळी भाभीने उठून डब्बा वगैरे करून दिलेला.
आणि ते लगेचच सकाळी 8 वाजताच चालले तर, कारण की ड्युटी म्हटल्याच्यानंतर ड्युटी फर्स्ट असतीच आपल्या प्रत्येकालाच. आणि तेवढाच वेळात वेळ काढून आले, मला पण छान वाटलं. रात्री आले आणि सकाळी परत चाललेत पण भैया. पहा किती म्हणजे भाऊ मोठा जरी असला, सासूबाईचे दर्शन आपली परंपरा मोठ्या माणसाचे. आणि त्याच्यानंतर आर्याला हाय करून बाय करून राजभाऊ निघत येतं आणि साहेब त्यांना बसस्टँडला सोडून येणार येतं, कारण की सकाळी सकाळी एवढ्या थंडीमध्ये मोटरसायकल तर घेऊन जाऊ शकत नाहीत त्यांनी, त्याच्यामुळं बसमध्ये जाणार. आणि शिवानी आणि भाभी आजच्या दिवस थांबणार आहेत, त्यामुळं मला वेगळीच खुशी. भाऊ जरी जाता म्हणजे राजभाऊ जरी आणि काय ड्युटी असल्यामुळं त्यांना जाणं तर आहेच, पण तेवढंच छान वाटलं. रात्रभर गप्पा गोष्टी, ज्ञानूची ॲनिव्हर्सरी झाली, त्यात बाहेर जाऊन जेवण वगैरे झालं. आणि प्रत्येक मला म्हणाले आता रडती का, मी रडे कशाला. आणि छान वाटते ना प्रत्येकाला, मला तर खूप छान वाटते. तुम्हाला कसं वाटतंय घरचे तुमच्या आले आणि एवढं म्हणजे सगळं नातेवाईकाला म्हणतात ना पूर्णच जपावं लागतं. आता बहिणीच्या घरी फर्स्ट टाईम आले, त्याच्यानंतर तिला म्हणजे मला आम्हाला तर आहेर केला, सासूबाईला पण साडी आणली. आणि विशेष म्हणजे जी वस्तू तुझ्या घरात नाही आहे ती घ्या म्हटल्याच्यानंतर, आणि अजून काही लागले पैसे तर सांग म्हणे. त्याच्यानंतर इकडं हे पहा कारल्याची भाजी चालू आहे. राजभाऊला डब्बा दिला आणि हे राहिलेली भाजी. आणि मग ह्या हसायल्यात मला म्हणायला आता सासूबाईला दिला म्हणे उपमा आणि आम्हाला ते दिला बी नाही, भावाला दिला सासूला दिला. मी म्हणलं थांबा म्हणलं, त्या तेल तव्यामध्ये राहिलेलं आहे, एक एक घास तुम्हाला सगळ्यांना देते. म्हणत हो उरल्याला द्यायला तर आम्हाला. मी म्हणलं तसं नाही, खा म्हणलं जे आहे ते. ह्या सकाळी सकाळी म्हणलं नाश्ता करायचा नाही, मग त्याच्यामुळं फक्त सासूबाईपुरता आणि भैयापुरता 8-8:30 वाजता मी त्यांना जाताना उपमा करून दिलेला भैयाला आणि सासूबाईला. आणि ह्या मला हसतायत, म्हणतात असाच करा म्हणे आम्हाला, म्हणलं स्वयंपाक करायला लावा. आणि भावाला सासूबाईला आवडा निवड करा, त्या दोघांना दिलं आणि आम्हाला तसंच ठेवलं. मी म्हणलं तुम्ही पण एक एक घास खा आणि आनंदी राहा. खरंच म्हणजे किती किचनमध्ये 4 बाया काम करायला लागल्या दिसल्याच्यानंतर किती भारी वाटते किचन भरून गेल्यासारखं, नाही तर काय एकटीच मी. आणि तितक्या सोनूबाईच्या पोळ्या हसायला तिला म्हणत हिच्या पोळ्या काही लवकर होणारच नाहीत. आणि लेकरं पण स्कूलमध्ये जायचे, त्यांची पण गडबड घाई. शौर्या ट्युशन आहे, शौर्याची स्कूल, आवरा आवरी.
त्याच्यामुळं पुढच्या वेळेस पाहुण्याला पाहुणे येणार म्हणल्यावर बाई लावायची स्वयंपाकाला ये. मॅडम, ओ मॅडम.
आता आर्याचा म्हणजे रात्रीच्याला होमवर्क तिचं राहिलं होतं आणि ज्ञानोमामाची ॲनिव्हर्सरी बाहेर हॉटेलला जाणं झालं ना, गेलो होतो, तर त्यामुळे तिचं होमवर्क राहिलं. तर सकाळी ती तयार होऊन होमवर्क करत बसलेली आणि शौर्या स्कूलमध्ये गेली, पण तिची लवकरच व्हॅन येते. आणि हे पहा, ज्ञानमामाची झोप झाली नाही. शिवानी त्याला म्हणते, ज्ञानूमामा उठणं किती वेळ झालं बघ, हे ज्ञानू काका उठणं किती वेळ झोपतो.
कारल्याची भाजी.
कडू कारल्याची भाजी कडू करती भाभी. कडू कारल्याची भाजी कडू करती भाभी.
एक घास खाऊन बघ मग. खाऊ घाल.
नको नको नको.
खाऊ घाल, खाऊ घाल.
नको ग बाई, कारले.
खातात त्या खातात. भाभीच्या फेवरेट भाभीच्या हाताने.
तिकडे कडू आपण गोड.
फेवरेट फेवरेट भाभीच्या हाताने खायचं नाही. खूपच जास्त गोड लाग.
आता कडू म्हणलं, कडूच लागलं.
कसं आहे?
आपल्या जेवणासोबत हे दोन जण कॅप्सूल घेतले ना, छान लागतं.
गोड लागतं ना ग?
गोड लागलं आता, कडू असलं.
भाभीने एवढ्या आग्रहानं खाऊ घातलं, खाऊ दे, कडू असलं. कडू असलं तरी आम्ही गोड म्हणून खायलो.
तुम्हाला काय गोड लागलं तरी कडूच म्हणतात.
कडू कडू कारलं खायलो ग माय. पदर बिदर घेऊन इतकाले बुरके घेऊन बाया करतात.
पण आता आता नाही, ते काय आहे?
हे काय?
हे आजकाल जलवा.
आजचा दिवस असाच खूप आनंदात गेला. कसा दिवस गेला कळालंसुद्धा नाही आणि खूप मस्ती केली दिवसभर. माझी पण सुट्टी आणि ताई आणि भाभी पण आलेल्या. खूप छान वाटलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या.